नमस्कार, मी Hi Maharashtra. सध्या राजकारण ज्या पद्धतीने सुरू आहे ते पाहता फुकट संस्कृती वाढते. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एकेकाळी फुकट संस्कृतीवर टीका केली होती, पण आता सध्या सारेच पक्ष तेच करतायत. पूर्वी हा प्रकार उद्योगामध्ये होता की बुवा एक वस्तू घेतली तर त्याच्यावर एक फ्री, दोन घेतली तर दोनवर एक फ्री, दोन साबण घेतले तर त्याच्यावर एक साबण फ्री. तेच फ्री कल्चर सध्या राजकारणात सुरू झालं आहे. महाराष्ट्रात निवडणुका तोंडावर आहेत. लाडकी बहीण योजना ही स्कीम सरकारने जाहीर केली आहे. त्यात त्यात पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये सरकार देणार आहे. कशाने देणार आहे, कुठून देणार आहे, त्या बहिणींनी असं काय पराक्रम केला की त्यांना पंधराशे पंधराशे रुपये सरकार देणार आहे? आणि सरकारची ताकद आहे का? सरकारच्या खिशात पैसे आहेत का? हाही प्रॉब्लेम. पण ते स्कीम जाहीर झाली आहे आणि ते लागू सुद्धा झाली आहे. महिलांच्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहेत. तर निवडणुकीला अजून दोन महिने आहेत, अजून दोन चार हप्ते पैसे नक्कीच जमा होतील. पुढचं काही सांगता येत नाही, कारण अशा अनेक स्कीम निवडणुकीच्या तोंडावर जाहीर होतात आणि नंतर मरतात. कारण पैशाचं सोंग कोणालाच आणता येत नाही. आणि पैसा आहे कोणाकडे, कोणत्या सरकारकडे पैसा आहे? देशामध्ये कोणतं सरकार असं श्रीमंत आहे की ज्याच्याकडे पैसा आहे? सारेच कडकीमध्ये आहेत. तरी अशा स्कीम द्याव्या लागतात, कारण निवडणूक जिंकायची आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी, आता लाडक्या बहिणीची आठवण यासाठी झाली की ओडिशामध्ये अशी जी काही योजना चालू सुरू झाली आहे आणि उद्या उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे, चौऱ्याहत्तरावा वाढदिवस, नरेंद्र मोदी सेव्हन्टी फोर. त्या निमित्ताने तिकडे धुमधाम आहे, कार्यक्रम आयोजन वगैरे वगैरे.
तर मोदींनी मोदींनी म्हणजे ते ओडिशा सरकारने, ओडिशामध्ये सध्या बीजेपी वाले आहेत, त्यांनी सुभद्रा योजना चालवली होती की आम्ही निवडून आलो तर सुभद्रा योजना लागू करू. सुभद्रा सुभद्रा म्हणजे कोण? ही भगवान जगन्नाथाची बहीण. महाराष्ट्रात फार कमी लोकांना माहित असेल सुभद्रा, पण ओडिशामध्ये सुभद्रा हे आराध्य दैवत म्हणजे भगवान जगन्नाथ वगैरे. त्या हिशोबाने बीजेपीने ती स्कीम चालवली, त्याचा लगेच रिझल्ट मिळाला. आता उद्या नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने ही सुभद्रा योजना लॉन्च होते. यात काय मिळणार आहे महिलांना? वर्षाला दहा हजार रुपये दोन हप्त्यामध्ये सरळ त्यांच्या खात्यात ट्रान्सफर होणार आहे. तर कुठल्या महिलांनी कुठला पराक्रम केला की ते दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे, ते ते अजून अज्ञात आहे. पण दहा हजार महिलांना जमा होतात. त्यासाठी राज्य सरकारने यंदा यावर्षी दहा हजार कोटी रुपयाची तरतुदी केली. बजेट सर्व ट्रान्सफर होतील त्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये वर्षातून दोनदा दहा हजार रुपये. नवीन पटनाईकचं सरकार ओडिसा ओडिसामध्ये भाजप येणं हे फार अवघड काम होतं. बिजू जनता दल चोवीस वर्ष बिजू जनता दलाने ओडिसामध्ये राज्य केलं. बिजू जनता दलाला कसं हाकललं भाजपने, ती या स्कीमच्या मार्फत हा हाकललं. ही स्कीम दिली की सुभद्रा योजना. अर्थात बिजू जनता दलाच्याही अशा योजना होत्या, पण त्याच्या त्याच्यापेक्षा स्मार्ट योजना ही होती. या योजनेला महिला आकर्षित झाल्या आणि भाजपचं भट्टी जमली. आता वर्षाला दहा हजार रुपये या महिलांच्या खात्यात दोन हप्त्यामध्ये जमा होणार. त्यांनी ते सत्कारणी लावावेत ही सर्वांचीच इच्छा असणार. परंतु हे फुकट कल्चर जे आहे हे वाढत आहे. आता भाजपच त्याचं प्रचार करतायत, त्यामुळे ते भयंकर परिस्थिती आहे. हे पूर्ण राज्य जे आहे त्यांचं बजेट कोलमडणार आहे. प्रत्येक राज्य, सारीच राज्य हीच प्रॅक्टिस करतायत, कारण त्यांना निवडून यायचं आहे. आपल्या महाराष्ट्रातही ते लाडकी बहीण, म्हणजे शिंदे सरकारच्या खिशात पैसे नाही तरी ते लाडकी बहीण, म्हणजे हे जे जिंकतील किंवा हरतील किंवा घरी जातील तेव्हा सरकारच्या तिजोरीत काही असेल खडखडाट, तर हा जनतेचा टॅक्सचा पैसा आहे. जन सरकारचा पैसा म्हणजे काय? सरकारचा पैसा म्हणजे काय? लोक टॅक्स देतात, कर देतात, त्यातून जो पैसा मिळतो त्यातून योजना सरकार तयार करते. पण अलीकडे एक नवीन कल्चर आलं आहे, फ्री कल्चर, म्हणजे फुकट फलानी योजना, फलानी योजना, फलानी योजना कुणाच्या नावावर जाहीर करतात. ठीक आहे, पण त्यातून ते पैसा येणार कुठून त्याचा अजिबात विचार विचार होत नाही. म्हणजे महाराष्ट्राचं सरकार जे आहे ते ते प्रचंड कर्जाचा डोंगर आहे, कर्जाचा डोंगर आहे. ते सांगत नाहीत, ते ते हे सांगतात की आम्ही लाडक्या बहिणींना इतके पैसे देणार आहोत. आणि कुठून देणार तुम्ही? तुम्ही खिशातून तर देणार देणार नाही. लोक जे कर देत आहेत, प्रामाणिक लोक, ते त्या ते कर प्रामाणिक लोक कर देत आहेत, त्यातून तुम्ही प्रामाणिक लोकांना मदत करणे सोडून तुम्ही रेवडी वाटणं सुरू करतायत. रेवडी कल्चरवर मोदींनी टीका केली होती सुरुवातीला, सध्या जे सुरू सुरू आहे महाराष्ट्रात ते रेवडी कल्चरच आहे. पण ते सर्वांनाच ते आवश्यक आहे, कारण निवडून यायचं आहे, सत्ता आहे, सत्तेसाठी सब कुछ.